दोघं पण सेमच आहेत, बंटी बबलीसारखं सेम आहे. खासदार बंटी आणि जयकुमार बबली. जर कुणी असा पुरावा दिला की जयकुमार गोरेमुळे shekhar gore निवडून आला, तर मी माझ्या मुलाची शपथ घेतो, मुलाची शपथ घेऊन सांगतो की राजकारणात परत दिसणार नाही. तर असं काय होऊ नये. आपण 100% महाविकास आघाडीच्या बरोबर राहायची भूमिका आपण घेणार आहोत. साहेबांनी मला शब्द दिला, शेखर भाऊ 2 दिवसात उद्धव साहेब, तुम्ही आणि शरद पवार साहेब असं तिघं आपण बसून हा विषय क्लिअर करूया, तुम्ही कामाला लागा. महाविकास आघाडीचा खासदार होईल का महायुतीचा खासदार होईल मला माहित नाही, पण शेखर भाऊ गोरे 100% हे आमदार होणार. खटाव तालुका म्हणजे हा ट्रेलर आहे, पिक्चर अभि बाकी आहे माण तालुक्यात. त्यांना सांगितलं तुमचा शत्रू कोण आहे, राजकीय शत्रू कोण आहे, jaykumar gore. तरी पण लोक तुम्ही ज्या संख्येने इथं उपस्थित आहे ना, मला आमदार झाल्यासारखं वाटतं. आणि पाणी सोडतो मग काय उपकार करतो. आज इथं खटाव तालुक्यातील माझ्यावर प्रेम करणारे सामान्य घरातले कार्यकर्ते या व्यासपीठावर आमच्याकडे एकही नेता नाही, आमच्या एकाही कार्यकर्त्याला बोलता येत नाही, तर हे सगळे कार्यकर्ते माझ्यावर प्रेम करणार आहेत. shekhar gore म्हणून तुम्ही लोक आला. मगाशी वकील साहेब तुम्ही म्हणला की भाऊ तुम्ही 5 वर्ष आला ना. परवाची जी घटना होती, आंबोड्याला मी गेलो होतो, आंबोड्याची यात्रा होती, आंबोड्याला मी गेलो होतो, मलाच लाज वाटत होती, जायचं कसं, कारण खरंच बरीच लोक म्हणले की भाऊ तुमचा संपर्क नाही, पण मी स्वतः सांगतो की मी त्या गावात आंबोडे गावात 5 वर्ष गेलो आणि त्या गावात मला विधानसभेला 913 मतदान आहे, 913 मतदान आहे, राष्ट्रवादीला 823 मतदान आहे आणि जयकुमार गोरेला 323 मतदान आहे. तर मला लाज वाटत होती, सगळ्याच पक्षातली लोक तिथं थांबली होती, भाजपची होती, राष्ट्रवादीची होती आणि आपल्या शिवसेनेची पण होती. खरंच माझं नशीब आहे खटाव तालुका प्रत्येक इलेक्शनला, विधानसभेत आता सांगितलं तुम्हाला, लोकसभेला आपण Ranjit nimbalkar आंना पाठिंबा दिला होता, त्यावेळेस पण आपल्या इथं 1112 मतदान आपण आंबोडीच्या गावात दिलं. खटाव तालुका 2014ला पण सगळ्यात जास्त मतदान मला खटाव तालुक्यात झालं. 2019ला पण सगळ्यात जास्त मतदान मला खटाव तालुक्यात झालं. खटाव तालुक्यातले 3 गट, एक नगरपंचायत. जर खडेदादा मी माणमध्ये जेवढं काम करतो का नाही त्यातलं अर्ध जरी काम केलं खटाव तालुक्यात तर मला 40,000 मतदान इथं खटाव तालुक्यात मिळालं. मी राजूला 10 वेळा फोन करत होतो, माझ्या कार्यकर्त्याला फोन करत होतो. मी म्हणायचं किती माणसं आले, माणसं येतील का? मी 5 वर्षात फिरकलोच नाही. सगळेच नेते म्हणतात मी फिरकलोय, मी इकडे गेलो तिकडे गेलो, मायताला गेलो, पण मी स्वतःहून सांगतोय. म्हणून मी कार्यकर्त्याला कमीत कमी 1 तास झालं मी फोन करत होतो. मी म्हणलं कार्यकर्त्यांची गर्दी होती का? आता किती बाहेर किती उभे राहिले? टू व्हीलरवरनं रॅली मायणीमधनं कुणी काढली, त्यांचे किती? मी बेरीज करत होतो, मी बेरीज करत होतो. पण ज्यावेळेस मी गाडीतनं उतरलो, मी लोकांची गर्दी बघितली, त्यावेळेस खरंच मनापासून सांगतो की खटाव तालुक्यातले लोक मनापासून माझ्यावर प्रेम करतात. आमचे बंधूंना आमच्या आंबोडेत मिटिंग घेतली. मीटिंग मध्ये लोकांनी सांगितलं, आमदार साहेब आम्हाला शेतीला पाणी नाही, पाणी सोडा. तर तो बहादर काय म्हणला माहितीये का? ज्या नेत्याला तुम्ही 917 मतदान दिले, 913 मतदान दिले, तो तुमचा नेता कुठे आहे? कारण तिथं त्याला 324 मतदान मिळालं होतं, म्हणून त्या बहादराने सांगितलं की तुम्हाला पाणी सोडणार नाही. पाणी काय कोणाच्या बापाचं आहे का? पाणी काय स्वतःच्या पैशाने आणि धरण बांधून पाणी खाली सोडतोय का? आमदार म्हणत होते आमच्या गड्याला म्हसवड नगरपालिका चालवता नाही आणि पाणी सोडतोय मग काय उपकार करतो? तुला 15 वर्ष लोकांनी आमदार केलं ना, आणि म्हणतो मी पाणी आणलं, पाणी आणलं, पाणी आणलं. अरे माणमध्ये 105 गावापैकी 64 गावात आज पण टँकर चालू आहे.
तू प्रत्येक गावात पाणी दिले का नाही? तर वैभव महाराज असतील, बाकीचे माझे कार्यकर्ते असतील, बरेच लोक म्हणले की याला जल नाही कसं म्हणायचं, जल नाही कसं म्हणायचं. तू आमदारकीच्या अगोदर 2024च्या आमदारकीच्या अगोदर तू माझ्या 179 गावात पाणी आणून दाखव, shekhar gore माघार घ्यायला तयार आहे. मी येऊन बोर्ड लावतो, jaykumar gore तुम्ही जल नका, पण पाणी जर देता नाही आलं 179 गावात तर तुला उभा राहायचा अधिकार नाही. लोकसभेला प्रत्येक लोकसभेला 2014ला पण तुमच्या सहकार्यानं ज्या ज्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण उभं राहिलो, 2014ला विजयसिंह मोहिते पाटलाच्या पाठीमागे आपण सहकार्य केलं, त्या लोकांना सहकार्य केलं, ती पण सीट निवडून आली. 2019ला Ranjit nimbalkar आंना आपण सगळ्यांनी सहकार्य केलं, ती पण सीट निवडून आली. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, 2024ला तुमच्या सहकार्यानं ज्याला कुणाला आपण पाठिंबा देईल ती सीट होणार असेल ही प्रामुख्याने सांगतो. माझ्या एकट्याची ताकद नाही. तुम्ही लोक म्हणला की shekhar gore, shekhar gore, shekhar gore, shekhar gore फक्त तुम्ही समोर बसलेल्या माणसांच्या मुळे. मला भीती वाटत नाही येताना. लोक इथं बोलताना काय म्हणतील, भाऊ तुम्ही इथं आला नाही, कारण मी बघितलं खासदार फिरत होते, खासदार ज्या ज्या गावात गेले ना तिथं गाजरं मारली, काय काय केलं, दगडा मारली, गाडी थांबवली, गाडी अडवली. मला पण भीती वाटत होती. शेवटी मायबाप जनता आहे, मला आमदार व्हायचं असेल तर तुमच्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही बोलू शकता, लोकशाही, पण खरंच मनापासून तुम्ही माझ्या प्रेम करता, परत एकदा मनापासून आपले आभार मानतो. आता गेले 3 दिवस झालं, ठीक आहे, मला तुमच्याशी संपर्क, माझा संपर्क कमी असतो, पण मी खरंच सांगू का, मी संपर्कात का नव्हतो, मला बाकीच्या सारखी सवय नव्हती. माझ्याकडे म्हसवड नगरपालिका आली होती. आमदार म्हणत होते आमच्या गड्याला म्हसवड नगरपालिका चालवता नाही. त्याचं म्हणणं होतं की म्हसवड नगरपालिका चालवताना 10% घ्यायचं, 10% कमिशन घ्यायचं, महिन्याला नाही म्हणलं तरी 25-30 लाख रुपये मिळते. वर्षाचं झालं किती? 3 कोटी 60 लाख. 5 वर्षाचं किती झालं? जवळजवळ 18 कोटी झालं. 18 कोटीतले 2-3 कोटी वाटायचं, परत निवडून यायचं. हे आमच्या गड्याला जमलं नाही, हे मला चांगलं जमतं.
सगळीच लोक माझ्या गाडीत बसले की सगळे लोक म्हणतात, भाऊ काहीतरी घेतलं पाहिजे, कसं चालवायचं सगळं, कसं चालवायचं, तुम्ही एवढे पैसे खर्च करताय, आतापर्यंत 100 कोटी खर्च केलं, कुणी तुम्हाला काय मागितलं की तुम्ही खिशातले पैसे काढून देताय. माझी नशिबानं, माझी तुमच्या आशीर्वादानं माझं 25 लाखात भागत नाही, 50 लाख कमिशन घेऊन माझं भागत नाही. दादा मला खूप अभिमान वाटला, तुम्ही खाकी वर्दीत असून पण तुम्ही माझ्या प्रेम करत होता. लोक कित्येक कार्यकर्ते वकील साहेब मला म्हणले, भाऊ कशाला पाणी वाटताय, तुम्हाला काय निवडून देते ते काय माणूस. परवाची मिटिंग झाली आमच्या ह्याच्यात फार्म हाऊसवर, सगळ्यांनी सांगितलं की भाऊ तुम्ही पाणी वाटू नका, खूप पैसे घालवताय, पाणी वाटून तुम्हाला काय निवडून देत नाही. पण मी खरंच मनापासून सांगतो, तुमच्या खटाव तालुक्यात टँकर पण वाटत नाही, तरी पण लोक तुम्ही ज्या संख्येने इथं उपस्थित आहे ना, मला आमदार झाल्यासारखं वाटतं. आता दररोज चर्चा चालू आहे, मी 3 दिवस झाला आलोय वैभव महाराज, 5 वर्ष फिरलो नाही. मी मान्य करतो माझी चूक आहे, मी तुमची क्षमा मागतो. मला काय लोकांनी सांगितलं, भाऊ तुम्ही जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहात, भाऊ तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व करायचे, तुम्ही आघाडी धर्म पाळणार नाही असं बोलू नका. पण माझ्या कार्यकर्त्याला माझ्या मनाला माहिती आहे मला किती यातना झाल्या. विधान परिषद असेल, पंचायत समितीला आपला भगवा फडकवला होता, त्यावेळेस पण त्या लोकांनी आपला विचार केला नाही, आपल्या अविश्वास ठराव आणला. अविश्वास ठराव कोणाबरोबर जाऊन आणला? jaykumar gore राष्ट्रवादी मिळून आपला शिवसेनेच्या सभापतीवर अविश्वास आणला. त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगत होतो की सोसायटीची निवडणूक लागली. मी त्यांना सांगितलं तुमचा शत्रू कोण आहे, राजकीय शत्रू कोण आहे? jaykumar gore. माझा राजकीय शत्रू कोण आहे तुम्ही सांगा. तुमचा आणि माझा शत्रू एक आहे, राजकीय शत्रू. राजकीय शत्रू म्हणतो, माझा भाव आहे पण तो राजकीय शत्रू. दोघांचे राजकीय शत्रू एक आहेत, तर आपण सगळे आघाडीत आहे, आपण दोघं एक होऊया. राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस, आपण आघाडी करूया आणि एकदा त्याला गाडूया. सोसायटीच्या निवडणुकीत तसं झालं, पंचायत समितीच्या निवडणुकीला तसं झालं, परत माझ्या जिल्हा बँकेच्या निवडणुकीला तसं झालं, त्याच्या अगोदर विधान परिषदेला तसं झालं. विधान परिषदेला मला सगळे दादाने तयार केलं, अजितदादांनी सांगितलं शेखर तुला आमदार करायचंय, म्हणजे ठीक आहे. पुढे उमेदवार कोण होते? पतंग कदमाचे बंधू, त्याच्यासमोर कुणी उभं राहायला तयार नाही.
जिथं कोणी उभं राहत नाही तिथं आपल्याला उभं राहायचं असतं. आपल्याला उभं करताय. आपण सरळ मार्गी राजकारण करतो, आपल्याला राजकारण करता येत नाही. म्हणजे नाही ना, तू 128 मत आपली राष्ट्रवादी जात, तरी पण shekhar gore 48 मतांनी पडला. म्हणजे तुम्हाला मी जाणून सगळ्या गोष्टी सांगतो. विधान परिषद असेल, पंचायत समिती असेल, सोसायटी निवडणूक दहिवडीच असेल, मार्केट कमिटी असेल, मार्केट कमिटीला मी सांगत होतो वकील साहेब की आपण युती करूया, जयकुमारला आपण त्या इलेक्शनला कसल्याही परिस्थितीत आपण पाडू. राष्ट्रवादीची शिवसेनेची मतं मिळून जयकुमारच्या मताच्या दीडपट मत आपली होती, तरी पण त्यावेळेस लोकांनी ऐकलं नाही. परत नगरपंचायतीला पण आपण युती करायला ठरवलं, नगरपंचायतीला पण यांनी ऐकलं नाही. म्हणजे मला कधी कधी डाऊट येतो, कधी कधी शंका येते की राष्ट्रवादीला जयकुमारला पाडायचं का नाही, का जयकुमारला निवडून आणायची सुपारी राष्ट्रवादीने घेतली होती. मला माहिती आहे, मी आघाडीत आहे, मी शिवसेनेचा जिल्हा संपर्क प्रमुख आहे, मला माहिती आहे आघाडीचा घटक पक्षाचा मी प्रमुख आहे जिल्ह्याचा, मला ह्याची जाणीव आहे. पण मगाशी कार्यकर्त्यांनी सांगितलं, सामान्य कार्यकर्त्यांनी सांगितलं, सामान्य कार्यकर्त्यांनी जी व्यथा मांडली ती मला 100% माहिती आहे. मला मी स्वतः अनुभवलेले, तुम्ही सांगितले मी स्वतः अनुभवले, पण मी तुम्हाला मनापासून सांगतो, परवा मीटिंग चालू होती आपल्या दहिवडी ऑफिसमध्ये, मला सांगा तिथं जर विरोधकाचा उमेदवार तिथं आला तर त्याला काय म्हणायचं, तू बाहेर जा. तुमच्या समोर एखादा विरोधकाचा उमेदवार म्हणजे रणजित दादा निंबाळकर तिथं आले तर त्यांना मी सांगायचं का तुम्ही इथं थांबू नका. अतिथी देवो भव म्हणतात ना वकील साहेब, ते आले तिथं मी त्यांचा सत्कार केला. ते मला हाताला धरून घेऊन मला म्हणले की बाबा आपल्याला आत बसायचं, तुमच्या बरोबर आत बसायचं, रूम मध्ये बसायचे. मी म्हणलं तसं नाही होणार, तिथं माणसं आहेत, त्यांना सांगा की बाबांच्या बरोबर मला वेगळी चर्चा करायची. सगळ्या लोकांच्या समोर रणजित दादाला मी सांगितलं की जवळजवळ 200 ते 250 लोकांसमोर त्यांना सांगितलं की दादा इथं बसा. आणि लोकांना सांगितलं तुम्ही दादांना प्रश्न विचारा. लोकांनी विचारलं तर तुमचे मला वाटतं चेअरमन होते बोसरेचे, समोरच बसले होते, त्यांना सांगितलं हे चेअरमन आहेत बोसरे. त्यांनी बोसरेचे चेअरमनने सांगितलं की दादा तुम्ही किती वर्ष झाला आला ना आमच्या गावात?
त्याच्यानंतर माझ्या पाठीमागे दोघं तिघं बसले, त्यांनी पण विचारलं, दादांना काय सांगता आलं नाही? मी परत म्हणलं, दादा माझ्या चेअरमनला विचारा की shekhar gore किती वर्ष झाले तुमच्याकडे गेले? तुम्ही 5 वर्ष गेला नाही तर तुम्हाला लोक फिरकून देणार नाही, पण shekhar gore 5 वर्ष गेला नाही तरी पण चेअरमन भोसले तुम्ही समोर बसला होता माझ्या. आता लोक मला म्हणतात आपला निर्णय काय? मगाशी सगळ्यांनी व्यथा मांडलं, सगळ्यांनी सांगितलं भाऊ असं करायचं तसं करायचं, राष्ट्रवादीवर जायचं नाही, कोण म्हणलं महायुतीवर जायचं नाही. म्हणून मी जाणून बुजून शिवसेनेचा मेळावा नाही, शेखर भाऊ प्रेमी खटाव तालुका फक्त आहे, खटाव तालुका आहे, खटाव तालुक्याचा मेळावा. खटाव तालुका म्हणजे हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे माण तालुक्यात. काल मला शरद पवार साहेबांनी बोलवून घेतलं. आता शांत आहे का? शरद पवार साहेबांनी बोलवून घेतलं. मला वाटलं पाठीमागच्या त्यांच्या सभेत गोंधळ झाला म्हणून भाऊ साहेब मला माझ्यावर बोलणार नाही. 5 वर्षात माझं त्यांचं कधीही संभाषण नाही. 86 वर्षाचा नेता, मी आमदार झालो नाही म्हणून वकील साहेब त्यांच्याबद्दल वाईट बोलत नाही. मला बोलवून घेतल्यानंतर जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटं मला बसायला लागलं. आलेल्या सगळी माणसं तिथं होती, तर त्यांनी म्हणले की शेखर भाऊला आपण होतो. ही ताकद फक्त तुमच्यामुळे आहे. लोक सगळी काय म्हणतात माहितीये का, shekhar gore 4 दिवस येते, 4 दिवस येते आणि अख्ख्या तालुक्यात गोंधळ करून जाते. पवार साहेबांनी मला हात बोलवल्यानंतर मला म्हणले, शेखर काय काय करायचं होतं माढा तालुक्यात, माढा जिल्ह्यात तुमची भूमिका काय? तुमच्या कार्यकर्त्याची भूमिका मी पेपरला वाचली, तुम्ही सांगितलं आम्ही आघाडीचा धर्म पाळणार नाही, काय करायचं मला सांगा, तुम्ही सांगा त्याप्रमाणे आपण करायचं.
तुमची सगळ्यांची इच्छा आहे की आपला शेखर भाऊ आमदार झाला पाहिजे. किती जणांची इच्छा आहे? हातवर करून सांगा. मी तुम्हाला एकच शब्द देतो, त्यावेळी आघाडीचा खासदार होईल, महाविकास आघाडीचा खासदार होईल का महायुतीचा खासदार होईल मला माहित नाही, पण शेखर भाऊ गोरे 100% हे आमदार होणार. तुमच्या मनात सगळं होणार. पवार साहेबांनी अतिशय पॉझिटिव्ह चर्चा माझ्यावर केली. पवार साहेब म्हणले पाठीमागच्या वेळेस शेखर तुम्ही जर राष्ट्रवादीच्या चिन्हावर असता, धड्यावर जर असता तर शेखर तुम्ही आमदार झाला असता. तसं म्हणल्यावर मी मागचं सगळंच विसरून गेलो. माझ्या कुणी अन्याय केला, काय केलं, राष्ट्रवादीने कसं षडयंत्र रचलं, सगळं विसरून गेलो. साहेबांनी एकच शब्द सांगितला, फक्त जे काय असेल माझं तुमचं जे काय ठरलं असेल ते माझ्या उद्धव साहेबांच्या समोर एकदा शब्द द्या, मी तुमच्या पाठीशी राहिलं तयार आहे. त्यांनी मला तिथून फोन लावायचा प्रयत्न केला साहेबांनी, उद्धव साहेबांनी फोन उचलला नाही. आता हे सांगणं चुकीचं आहे, पण उद्धव साहेबांनी फोन उचलला नाही. साहेबांनी मला शब्द दिला, शेखर भाऊ 2 दिवसात उद्धव साहेब, तुम्ही आणि शरद पवार साहेब असं तिघं आपण बसून हा विषय क्लिअर करूया, तुम्ही कामाला लागा. तुमची खूप इच्छा होती ना आपल्याला काय भूमिका घ्यायची, पक्का आता म्हणजे चांगला पक्का घ्यायचा. त्यामुळं चुकून हा शब्द पाळला गेला नाही तर असं काय होऊ नये. आपण 100% महाविकास आघाडीच्या बरोबर राहायची भूमिका आपण घेणार आहोत. 99%, 99.99% आपण महाविकास आघाडी बरोबर राहायचंय. मला माहिती आहे तो शब्द पूर्ण करतील आणि ज्यावेळेस उद्धव साहेब शब्द घेतात त्यावेळेस कोणाचे बापाचं ऐकत नाही, मला माहिती आहे. आणि त्यांनी मला पाठीमागचा शब्द दिला होता, महायुती तुटली तरी चालेल शेखर तुला उमेदवारी देतो शिवसेनेची, आणि त्यांनी ती दिली. तुमचं सांगलीचं उदाहरण आहे. आजची महाविकास आघाडीची युती तुटायचा विषय आला तरी पण साहेब मागे हटले नाहीत. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं, पवार साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही मला शब्द देण्यापेक्षा साहेब आमच्या साहेबांच्या समोर शब्द द्या, मी तुमच्यावर आहे.
आणि मला माहिती आहे तुमच्या सहकार्यानं आपण जर माणमधून आणि खटावमधून, मान खटावमधनं पाठीमागच्या वेळेस आपण Ranjit nimbalkar आला 23,000 लीड केलो. त्यावेळेस जयकुमार गोरे आणि shekhar gore बरोबर होता. कधी पण कुठल्या स्टेजवर नव्हता. परत एकदा सांगतो, लोक काय म्हणतात वकील साहेब जयकुमार गोरे मी एक आहे. जयकुमार गोरे मी एक असतो 2009 ला ते आमदार झाला असता, 2014 ला shekhar gore आमदार झाला असता, परत जयकुमार गोरे 2019 ला आमदार झाला असता, आता shekhar gore 2024 ला आमदार झाला. मग तुम्ही म्हणू शकला असता भाऊ, तोच माणूस परवा दिवशी मीटिंग मध्ये मेहमानगरमध्ये एक सभा घेतली, छोटी सभा. त्या सभेत काय म्हणतोय, माझा बंधू माझ्यामुळे निवडून आला. जर कुणी असा पुरावा दिला की जयकुमार गोरेमुळे shekhar gore निवडून आला तर मी माझ्या मुलाची शपथ घेतो, मुलाची शपथ घेऊन सांगतो की राजकारणात परत दिसणार नाही. आणि तो म्हणतो वकील साहेब की मी शेखरला मतदान केलं किंवा मदत केली, मदत केली तर मग समसमान मतं का पडली? तुझी 23 मतं होती वकील साहेब, जयकुमार गोरे 23 मत होती, आपली 24 मत होती. कमीत कमी आपल्याला 47 मतं पडायला पाहिजे. म्हणजे काय बोलावं, काही बोलायचं. एकाने म्हणा 1000 कोटीचा निधी आणला एका तासात. 1000 कोटी वकील साहेब किती चिन्ह, किती शून्य असते? 1000 कोटी किती शून्य असते? हा, 10 शून्य असते, 10. झालं एका तासाचं. 24 तासाचं किती झालं? 24,000 कोटी. एक महिन्याचं किती झालं? 1,20,000 कोटी. एक वर्षाचं किती झालं? आणि परत काढायचं 5 वर्ष. त्याचा निधी तुम्हाला कुठं खटाव झालं का दिसला का 1000 कोटी? मला समजत नाही. दोघं पण आहे, दोघं पण सेमच आहे.
बंटी बबलीसारखं सेम आहे. खासदार बंटी आणि जयकुमार बबली. खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं. माणसांना काय वाटतं, आमदार बोलतोय. अरे कॅल्क्युलेशन करा, कॅल्क्युलेटर मध्ये पण झिरो बसत नाही. आपल्या राज्याचं बजेट किती, देशाचं बजेट किती? एकटा एकटा बजेट घेऊन आला अख्ख्या देशात. 543 खासदाराचं बजेट एकटा घेऊन आला Ranjit nimbalkar. मग तुला भीती का वाटती? मग तू माझ्या ऑफिसला काय येतो? तू जयकुमार सांगतो तसं ऐकतो ना, तर माझ्या ऑफिसला तुला काय यावं लागतं? माझ्या ऑफिसला फक्त यावं लागतं, तुमच्या सहकार्यामुळे यावं लागतं. लक्षात ठेवा, तुमची ताकद खूप मोठी. त्यामुळं संभ्रमात राहू नका. चुकून म्हणलं मगाशी चुकून म्हणलं 99.99%, त्यातला 0001 एवढा टक्का जर चुकून चुकून आपल्याला शब्द दिला नाही तर भविष्यात आपण एखादी मिटिंग घेऊया, एखादी सभा घेऊया आणि तिथं निर्णय घेऊया. पण मला असं वाटतं की आपल्याला असं काही चुकीचा निर्णय घ्यायची गरज पडणार नाही. आणि आज जे प्रेम तुम्ही दिलं असंच प्रेम आता येणाऱ्या इलेक्शनला आपल्या 2024 आमदार केला आणि या खासदार केला असंच प्रेम आपलं मिळावं. आणि मनापासून परत एकदा आपला आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. खऱ्या अर्थानं मंडळी, माझ्या.